दुबईमध्ये होणाऱ्या या सामन्याकडे देशासह जगातील क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागलेलं आहे आणि या सामन्यामध्ये कुठला खेळाडू खेळणार, कोण जिंकणार, सामना कसा होईल याविषयी पुण्यातील क्रिकेट प्रेमी आणि खेळाडूंशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये आपल्याला एक वेगळा आनंद पाहायला मिळतो की आज 2 वाजता मॅच सुरू होईल. काय अपेक्षा आहेत तुमच्या?
मला वाटतंय भारत पाकिस्तानचा सामना म्हणजे क्रिकेट जगतामध्ये वर्ल्ड वॉर आहे क्रिकेटचं आणि नक्कीच 140 कोटी भारतीयांची प्रार्थना, भारतीयांचे आशीर्वाद विराट कोहली, रोहित शर्मा आणि त्यांच्या संपूर्ण कंपनीबरोबर आहेत. विराट कोहली ज्या ज्यावेळी पाकिस्तानबरोबर खेळलाय, ज्या ज्यावेळी पाकिस्तानबरोबर संकटात टीम इंडिया सापडले त्यावेळी विराट कोहलीने सावरले. कारण याच्या अगोदरचा इतिहास सांगतो की पाकिस्तान विरुद्ध 4 वेळा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार पटकावणारा खेळाडू विराट कोहली आहे.
2017ला जो काही पराभव होता त्याचा आपण बदला घेणार आहोत. भारत माता की जय!
टॉस 2 वाजता जिंकल्यानंतर फलंदाजी घ्यावी का गोलंदाजी घ्यावी, काय वाटतं?
तमाम भारतीयांच्या या ठिकाणी भारतीय संघासाठी शुभेच्छा असणार आहेत आणि सर्वांची अपेक्षा आहे की प्रथम फलंदाजीच घ्यावी आणि 350 प्लस स्कोर भारतीय फलंदाजांनी करावा. त्यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहली आणि शुभमन गिल यांच्या शतकांची अपेक्षा आहे.
विराट कोहली हा विराट आहे आणि त्याचं विराट रूप आज तो दाखवणार आणि इंडिया जिंकणार.
नक्कीच तर इंडिया जिंकणार आहे हे तर कन्फर्म आहे, कारण की आतापर्यंतची हिस्ट्री पाहता इंडिया मोस्टली विनरच आहे आणि सगळे आतुरतेने त्याच गोष्टीची वाट बघत आहे की इंडिया कधी जिंकेल.
आनंद घेताना पण या ठिकाणी आपल्याला अनेक खेळाडू आहेत त्या पाहायला मिळतात. एकूण जर पाहिलं तर हा जो सामना आहे तो सुरू होण्याआधी या ठिकाणी क्रिकेटचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांबरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.